काळजी नको करा, माफी करणार आहोत आपण. पण गाडी घोडा बंगला मर्सडीज कार त्यांची नाही करणार आहे. फार्म हाऊस बांधलं शेतामध्ये त्यांची झाली पाहिजे का कर्जमाफी? हा, आमच्या शेतकऱ्यांचं, गरीब शेतकऱ्यांचं, मध्यमवर्गीय शेतकऱ्यांचं, जो शेतकरी राब राब मेहनत करतो, व्याजावर व्याज, सरळ व्याज, व्याज व्याज भरू भरू त्या ठिकाणी तो कधीच त्या ठिकाणी कर्ज भरू शकत नाही. तो गरीब माणूस रोज खस्ता खातोय, तो शेतकरी रोज मरतोय, त्याला आत्महत्येचा विचार करतोय. पण आमच्या सरकारने विचार केलाय, गरीब शेतकऱ्याला आत्महत्या करू द्यायची नाही. आमच्या शेतकऱ्याची, मध्यमवर्गीय गरीब शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपलं सरकार करत आहे. गरीब शेतकऱ्याची, मध्यमवर्गीय शेतकऱ्याची कर्जमाफी करण्याचा निर्णय आपलं सरकार करणार आहे.
गरीब मध्यमवर्गीय शेतकऱ्यांचं फक्त कर्जमाफ होणार असल्याचं या ठिकाणी बावनकुळेंनी स्पष्ट केलेलं आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.